असेल आपण आपल्या ठिकाणी प्रशांतदादा कडू यांचा सन्मान होत आहे. जगनजी कदम यांना विनंती करतो, अर्चनाजी चव्हाण यांचा सत्कार करायचा आहे. होत आहे. बाबांना विनंती असेल, आपण आसनस्थ व्हायचं आहे. मान्यवर जे आहेत त्यांना जायचं आहे, आपण आसनस्थ व्हायचं. हा, नयनजी गत्री यांना विनंती करतो की दशरथजी बागडे यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. होत राहा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवत राहा. अतिशय सुंदर असे दुर्गबांधणी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. त्यानंतर पाचव्या हो, हो. त्यानंतर धन्यवाद. हा, ही आपल्या गावातील काही मुलं आहेत, जो उपक्रम राबवलेला आहे, मला सर्वांना सांगायला एक आनंद होईल आणि सर्व कला एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी. आणि अतिशय सुंदर आहे. बळीराम भाऊने फोटो काढलेले आहेत, व्हिडिओ काढलेले आहेत. फक्त आम्हाला बघता नाही आला, परंतु आम्ही कार्यक्रम संपल्यावर बघायला येणार आहोत. अतिशय सुंदर अशी गडबांधणी या सर्वांनी मिळून केलेली आहेत. बघा, 2025 याच्या माध्यमातून बक्षीस वितरण सोहळा. हो, हो. आणि ज्याने उपक्रम हा राबवला तो खास करून उद्घाटन झालेला आहे. त्यानंतर जो क्लब आहेत, आपण ट्रस्टचं उद्घाटन करायचं आहे. मम्मी पप्पा यांना विनंती असेल की आपण दोरी ओढून त्या ट्रस्टचं हे करायचं आहे. ओके, हा, ओढा. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. अतिशय सुंदर असा भव्य दिव्य हा कार्यक्रम आणि या ठिकाणी ट्रस्टचं उद्घाटन झालेलं आहे. नक्कीच सौरभ भाऊ तुमच्या व्यवसायामध्ये या ठिकाणी भर पडणार आहे, कारण एवढ्यांच्या आशीर्वादामध्ये या ठिकाणी खास या तुझ्या ट्रस्टची ओपनिंग झालेली आहे. सुरुवात करून सर्व मान्यवरांना आपण जाण्यासाठी रजा देणार आहोत. तत्पूर्वी दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. प्रथमतः जी बुद्धीची देवता आहे माता सरस्वती, त्या सरस्वती मातेचं पूजन झालेलं आहे. त्यानंतर हरिभक्त परायण सावळीराम बाबा शिंगोळे ह्या दीप प्रज्वलन करत आहेत. धन्यवाद. सर्व मान्यवरांना विनंती असेल, आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. सर्वांचा सत्कार करून घेऊ. सत्यम शिवम सुंदरम.
ईश्वर सत्य है। सत्यं शिवं सुन्दरम्। सत्यं शिवं सुन्दरम्। ईश्वर।
पूजन होत आहे. आई घ्या तुम्ही.
रामन दादा.
ज्ञान मेरे जान मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मन ये अदाना तरुणपणे संसारात केले सर्व ध्यान, केले सर्व ध्यान. रोतपण येता आले जागते महान, रोतपण येता आले जागते महान. मिळे जान मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान, मिळे जान मुक्ती ऐसे.
दुःखदारी जाने पडतारी कामी, पडतारी कामी भाकरीचे ताट, पडतारी कामी भाकरीचे ताट.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला. माय बापा अभंगाला जोड चावची फळांचा, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया. तुझ्या माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समुद्राची माया. मोरया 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 मोरया.
मोरया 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 मोरया.
हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समुद्राची माया.
मोरया मोरया मोरया.